विश्वामित्र कन्स्ट्रक्शनचे मालक सय्यद गनी यांच्याकडून मैदान क्रमांक एक वर चालू असलेल्या सामन्यातील पराभूत संघाला पाचशे रुपयाचं बक्षीस आणि मैदान क्रमांक दोन वर चालू असलेल्या सामन्यातील पराभूत संघासाठी सुद्धा पाचशे रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद. महारुद्र क्रीडा मंडळ अ आणि हडपसर संघ यांनी किट करून तयार राहायचंय. आपला मैदान क्रमांक दोन वर सामना होणार आहे. महारुद्र क्रीडा मंडळ अ आणि हडपसर संघ मैदान क्रमांक दोन वरील सामना पार पडलेला आहे. पंचांनी कृपया गुण कळवावे. मैदान क्रमांक दोन वरील सामन्याचे गुण आणि निकाल. हॅलो,
पिवळ्या लय जट आहे.
मैदान क्रमांक दोन वरील सामन्याचा निकाल सर.
पिवळ्या किती भुसार आहे. हा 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 चपळ आहे लई. ई हे शिवले शिवले शिवले.
मैदान क्रमांक दोन वरील पराभूत संघ
बघा म्हणलं का नाही,
आपल्यासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. आपण ते बक्षीस घेऊन जायचंय. मैदान क्रमांक दोन वर पार पडलेल्या सामन्यातील पराभूत संघ.
म्हणलं का ये चिवळ्या लई बकरं दाबा रे.
विश्वामित्र कन्स्ट्रक्शनचे मालक सय्यद गनी यांना विनंती करतो की त्यांनी आनंदवन क्रीडा मंडळाच्या संघनायकाला पाचशे रुपये त्यांचं बक्षीस देऊन सन्मानित करायचं आहे.
आणि मैदान क्रमांक दोन वरील जो विजयी संघ आहे त्या विजयी संघासाठी सिद्धी शुगरचे पुरवठा अधिकारी पवार साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. मैदान क्रमांक दोन वरील विजयी संघ साई स्पोर्ट्स का साई स्पोर्ट्सचे संघनायक सॉरी मानसचे संघनायक यांना विनंती आहे. पवार साहेबांनी या साहेब, नाही नाही या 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 फोटो घ्या. मैदान क्रमांक दोन वर पार पडलेल्या सामना मानस या संघाने जिंकलेला आहे.
आणलं एक
विजयी संघाचं खूप खूप अभिनंदन.
तेवढ्या इकडे अरे अंगावर
विश्वामित्र कन्स्ट्रक्शनचे मालक सय्यद गनी यांच्याकडून मैदान क्रमांक एक वर चालू असलेल्या सामन्यासाठी पराभूत संघ जो आहे त्याच्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. मानस स्पोर्ट्स सेलू हा संघ एकवीस गुणांनी विजयी झालेला आहे. मानस स्पोर्ट्स सेलूचे खूप खूप अभिनंदन.
गोल बारीक आहेत ना. पोरग चपळ खेळायला बघ. तेवढं किती मध्ये जाऊन दाबाले बघितलं तरी याची हिंमत पसंत झाली आज नाही. हा हा
महारुद्र क्रीडा मंडळ अ चे खेळाडू स्टेजच्या पाठीमागे या. महारुद्र क्रीडा मंडळ अ मध्ये जे खेळणारे खेळाडू आहेत त्यांनी स्टेजच्या पाठीमागे जायचं.
एक हाणलं बघ. पाहायला गेली बघ सेलूची या बाजूला. आणलं आणलं. शिवडे आला बाबा. बघा मध्ये किती काय ये त्या मधले चांगलं
परभणी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने खंडोबा यात्रेनिमित्त भव्य अशा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या स्पर्धेकरिता भरपूर असं सहकार्य करणारी मंडळी.
हाणलं हाणलं पिवळ्यानं हाणलं बायला. ये त्याला आवटाला घालायला बघा. गेलतं पण ते और जवळ आलं. नाही नाही, इथं गडीनं धरल्यावर त्यांनी याला एवढे इकडे आले होते त्याचं म्हणून मी हा पॉईंट घेते. ये चलता हो.
महारुद्र क्रीडा मंडळ अ आणि हडपसर संघ यांनी मैदान क्रमांक दोन वर दाखल व्हायचंय. परभणी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने आयोजित खंडोबा यात्रेनिमित्त रौप्य महोत्सवी वर्षा एक मिनिट सॉरी मालेवाडी संघ ब आणि मुंबई पोलीस यांनी किट करून तयार राहायचंय. यानंतर लागलीच आपला सामना होणार आहे. मालेवाडी ब आणि मुंबई पोलीस. मालेवाडी ब संघाना माईकशी संपर्क साधा. मालेवाडी ब मालेवाडी ब हा संघ तयार आहे. मुंबई पोलीस आपण किट करून तयार राहायचंय. मैदान क्रमांक दोन वर सामना खेळ खेळवल्या जाणारा सामना महारुद्र क्रीडा मंडळ इसाद आणि हडपसर संघ हडपसर.
भव्य माननीय किशनराव भोसले, जिल्हा परिषद सदस्य परभणी यांच्यातर्फे मिळालेला आहे. या स्पर्धेसाठी द्वितीय पारितोषिक एकवीस हजार व चषक कैलासवासी रामभाऊ गोपाळराव सातपुते यांच्या स्मरणार्थ कवी विठ्ठल सातपुते यांच्याकडून प्राप्त झालेला आहे. या स्पर्धेसाठीचा चतुर्थ पारितोषिक आहे अकरा हजार रुपये व चषक स्वर्गीय दिनेश ज्ञानोबा सातपुते यांच्या स्मरणार्थ शरद ज्ञानोबा सातपुते वनाधिकारी हिंगोली यांच्याकडून प्राप्त झालेला आहे.
परभणी शिवाजी कॉलेज.
तसेच या स्पर्धेसाठी उत्तेजनार्थ चार संघांना पाच हजार रुपये व चषक तीर्थ पेट्रोलियमचे तीर्थ पेट्रोलियम गंगाखेड यांच्यातर्फे प्राप्त झालेला आहे.
मग काय म्हणते शाळा ऑफिस? तू कोणत्या वर्गात होता? नाही ना, पहिले कोणत्या वर्गात? अ मध्ये होता, ड मध्ये होता, अ मध्ये होता.
या स्पर्धेतील अष्टपैलू खेळाडू तीन हजार एक, उत्कृष्ट पकड दोन हजार एक व उत्कृष्ट चढाई दोन हजार एक हे पारितोषिक श्री चंद्रशेखर गरड सर, वेदांत विद्या मंदिर गंगाखेड यांच्यातर्फे प्राप्त झालेले आहे. या सामन्यातील मैदान व्यवस्था या स्पर्धेसाठी जे मैदान अतिशय उत्कृष्ट दर्जाचं हे जे मैदान आपल्याला दिसत आहे, या मैदानाची व्यवस्था श्री उद्धवराव सातपुते माजी सरपंच इसाद यांच्याकडून, तसेच दत्तराव भोसले क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू यांच्याकडून ही मैदान व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हॅलो मुन्ना भोसले यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. मुन्ना भोसले. या स्पर्धेसाठी खेळाडूंची जी भोजन व्यवस्था करण्यात आलेली आहे, ही भोजन व्यवस्था माननीय अनिल सातपुते तालुका प्रमुख शिवसेना उबाठा गट यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर श्री माऊली स्वस्त स्वस्त औषधी केंद्र गंगाखेड रोहिदास नाना भगवानराव सातपुते या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने ही भोजन व्यवस्था करण्यात आलेली आहे. या स्पर्धेसाठी ज्या ज्या सन्माननीय व्यक्तिमत्वांनी आपला मोलाचा वेळ, सहकार्य, आर्थिक सहकार्य या सर्व गोष्टींनी या स्पर्धा यशस्वीतेसाठी ते सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपले महारुद्र क्रीडा मंडळाच्या वतीने खूप खूप आभार. दरवर्षी या क्रीडा स्पर्धा आपण मोठ्या उत्साहामध्ये साजऱ्या करत असतो आणि या स्पर्धा अशाच आपल्याला पुढं भरवत राहायच्या आहेत. तेव्हा या सहकार्याबद्दल आपल्या सर्वांचे महारुद्र क्रीडा मंडळाच्या वतीने पुनश्च एकदा खूप खूप आभार. या स्पर्धेतील मैदान क्रमांक दोन वर खेळवला जाणारा सामना आहे मालेवाडी ब विरुद्ध मुंबई पोलीस. या दोन्ही संघांनी किट करून मैदान क्रमांक दोन वर जायचंय. मालेवाडी ब आणि मुंबई पोलीस आपल्यासाठी ही दुसरी पुकार. मैदान क्रमांक एक वर महारुद्र क्रीडा मंडळ अ आणि हडपसर संघ हडपसर या दोन्ही संघांसाठी ही दुसरी पुकार. किट करून रेडी राहा. मैदान क्रमांक दोन खुला आहे. मैदान क्रमांक दोन वर अद्याप कोणताच सामना चालू नाही. तेव्हा मुंबई पोलीस आणि मुंबई पोलीस आणि मालेवाडी या दोन्ही संघांनी मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. मैदान क्रमांक एक वर जो चालू सामना आहे या सामन्यातील पराभूत संघाला विश्वामित्र कन्स्ट्रक्शनचे मालक सय्यद गनी यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक प्राप्त झालेलं आहे. सामन्यानंतर पराभूत संघांनी आपले पारितोषिक घेऊन जायचे. मुन्ना भोसले, मुन्नाभाई माईकशी संपर्क साधा.
ते खाल्ला ना आता मग वाढलं गेलं काय तिकडे मागं नको मी काय करता नाही.
महारुद्र क्रीडा मंडळाचा सामना मैदान क्रमांक एक वर होणार आहे. मैदान क्रमांक दोन वर मुंबई पोलीस आणि मालेवाडी होईल. मैदान क्रमांक एक वर महारुद्र क्रीडा मंडळ आणि हडपसर संघ हडपसर हा सामना होईल.
हडपसर संघाचा सामना मैदान क्रमांक एक वर होईल. एक वर हडपसर एक वर होणार. महारुद्र क्रीडा मंडळाच्या सर्व खेळाडूंनी अतिशय मेहनत घेऊन उत्कृष्ट असं हे जे मैदान तयार केलेलं आहे त्याबद्दल सर्व नवोदित खेळाडूंचं खरंच करावं तेवढं कौतुक कमी आहे. भरपूर गावांमध्ये क्रीडा स्पर्धा भरवल्या जातात, पण इतकं दर्जेदार असं मैदान मराठवाड्यात तरी किमान आपल्याला पाहायला भेटत नाही. खरंच या खेळाडूंनी जे अहोरात्र मेहनत घेऊन हे जे मैदान तयार केलेलं आहे, अगदी राष्ट्रीय दर्जाच्या स्पर्धांची मैदानं सुद्धा या प्रकारची आपल्याला पाहायला मिळत नाही. इतकं सुंदर असं मैदान आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय, त्याबद्दल क्रीडा मंडळाच्या सर्व खेळाडूंचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे.
लय भारी आहे बाहेर.
काय इथं सालाची जत्रा तुम्ही हा काय तोडायला आपण जत्रेची एक दिवस बंद ठेवायचं नाही. हा या ऐकत का म्हणून नाही.
हा, उलट्या व्हायला.
नाही, मैदान क्रमांक दोन वर मुंबई पोलीस आणि मालेवाडी. मैदान क्रमांक दोन वर मुंबई पोलीस आणि मालेवाडी या दोन संघांमध्ये सामना होईल. मालेवाडीचा संघ मालेवाडीचा संघ मैदानावर दाखल झालेला आहे. मुंबई पोलीसच्या संघाने लवकरात लवकर मैदान क्रमांक दोन वर यायचं आहे.
आता काय
मैदान रिकामा आहे, कृपया खेळाडूंनी सहकार्य करा.
आता आलेलं
मुंबई पोलीस मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. आपला प्रतिस्पर्धी संघ मालेवाडी मैदानावर दाखल झालेला आहे.
उतर उतर. नाना नाही घर, नाना सोडणं झालं. म्हातारला जरा बरं वाटत हो. हा.